नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत हॉटेल स्टाईल अशी मेथीची आपण डाळमेथी बनवणार आहेत. तर त्यासाठी हे चना डाळ घेतलेली आहे, एक अर्धी वाटी आहे. तिला एक अर्धा तास झाला आपण पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे आणि नंतर त्यापेक्षा कमी थोडीशी मूग डाळ घेतलेली आहे, तिला पण झालं पाण्यामध्ये भिजायला घातलेली आहे. तर छान असं भिजून तयार झालेली आहे. डाळी भिजवल्यानंतर आपल्याला पटकन शिजतं, त्याच्यामुळं भिजवून ठेवायच्या डाळी, आणि वेळ असेल तर असं जरी केलं तरी पण चालतं. तर हे आपण डाळ अगोदर कुकरला लावून एक शिट्टी करून घेणार आहेत. तर हे डाळ टाकून घेऊ आपण. पाणी आपण निथरून घेतलं याच्यातलं आणि मूग डाळ पण. तर हे आपण दोन्ही डाळी टाकून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहे आता. तर आपल्या डाळीच्या वर एक फक्त बोटाने आपलं मेजरमेंट घ्यायचं, इथपर्यंत फक्त आपण पाणी घेणार आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं आपण हळद टाकणार आहे. तर हळद टाकणार आहे मी, अर्धा चमचा हळद टाकते. नंतर मीठ टाकायचं आहे आपल्याला थोडंसं. थोडंसं मीठ टाकल्यानंतर जरा डाळीला छान असे चव लागते, त्याच्यामुळे अर्धा चमचा मीठ टाकते आणि थोडंसं तेल टाकणार आहे, म्हणजे डाळ उतू जात नाही, त्याच्यामुळे आपण थोडंसं तेल टाकते.
स्टार्ट.
तर हे शिट्टी लावून आपल्याला फक्त मध्यम गॅसवर एक शिट्टी फक्त करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. तर हे आपण पुढची तयारी करण्यासाठी हे आपण एक जुडी हे घेतलेले मेथीचीभाजी, असे कोवळ्या काडीची एकदम घेतलेले, एकदम पानं पण घ्यायचे नाहीत, थोडीशी काडीसहित घ्यायची. तर हिला आता स्वच्छ असं धुवून पाणी निथरून घेतलेलं आहे आपण. तर आता याला आपण बारीक कट करणार आहेत. एकदम जितकं बारीक करता येईल तितकं आपण याला बारीक कट करणार आहे. तर मी कापून घेते ही भाजी आता. हे अशा प्रकारे एकदम बारीक कापून घ्यायची.
ते अशी बारीक आपण अशी एकदम मेथी छान अशी कापून घेतलेली आहे. आणि इकडे आपण भाजीसाठी हे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. नंतर एक टोमॅटो आहे मोठा, तो चिरून घेतला आहे. 5-6 हिरव्या मिरच्या आहेत त्या अशा कट करून घेतल्यात, कमी तिखटवाल्या आहेत. आणि हे आलं लसूण आहे थोडंसं, ते असं ठेचून घेतलेलं आहे. तर आता आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत, तर तेल टाकून घेतलं कढईमध्ये. तेल आता छान आपलं गरम झालेलं आहे, तर जिरे टाकते अर्धा चमचा. जिरे छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा आहे तो टाकायचा. कांदा थोडासा आपल्याला ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे. झालेला आहे, कांदा परतून घेतलेला आहे, थोडासा झाला आहे नरम. तर या वेळेला आपण आला आणि लसूण ठेचून घेतलेलं होतं हे टाकून देणार आहेत. अगोदर टाकलं असतं तर करपलं असतं, त्याच्यामुळे कांद्याच्या नंतर टाकते. याला पण छान ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यासोबत राहिलेला कांदा पण आपला छान असा शिजला जाईल. तर मस्त असा सुगंध सुटलेला आहे आलं लसूण आणि कांद्याचा, चांगला याचा पण आता हे झालेला आहे, कच्चेपणा गेलेला आहे. ह्या वेळेला आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे, उगे थोडंसं टाकणार आहे, कारण हिंग पण अगोदर टाकल्यानंतर करपून जातं, त्याच्यामुळे कांद्याच्या नंतर टाकायचं. आणि लगेच आपल्याला हिरवी मिरची कट करून घेतली होती ती हिरवी मिरचीचे तुकडे टाकून घेते. हिरवी मिरची पण चांगली परतून झाली आहे आता. आता ह्या वेळेला आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. चांगलं गावरान टोमॅटो घेतलेला आहे मोठं, मस्त एकदम चव छान लागते अशा याची, कारण वैशाली टोमॅटो असल्यानंतर एवढं चव लागत नाही, त्यामुळे गावरान टमाटर शक्यतो वापरायचं. तर आता याला आपण तेलात परतून घेतल्यानंतर काही मसाले ॲड करणार आहेत आपण याच्यामध्ये. तर हे हळद टाकते अर्धा चमचा. याच्यानंतर आपण धने पावडर टाकणार आहेत 1 चमचा भरून, 1 चमचा धने पावडर टाकते. गॅस स्लो करायचा, नाहीतर करपून जाईल खालचं. आणि जिरे पावडर अर्धा चमचा टाकायचा आहे. जिरे पावडर जरा कमी टाकायचं म्हणजे उगीर लागत नाही. तर हे जिरे पावडर आहे. आणि याच्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट टाकलेलं आहे, तिखट आहे त्याच्यामुळे थोडंसं टाकते, कारण हिरवी मिरची पण भरपूर टाकलेली आहे आपण, त्याच्यामुळे आपण म्हणजे अंदाजानं तुम्ही टाका. तर छान आता हे मिक्स करून घ्यायचं.
आणि चांगले टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. मग टोमॅटो नरम होण्यासाठी अर्धा चमचा मी मीठ टाकते, कारण डाळीमध्ये पण आपण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे अंदाज घेऊन टाका किती लागेल काय नाही ते. मीठ टाकल्यानंतर पटकन एकदम नरम होतात टोमॅटो. तर टोमॅटो छान आता नरम झालेले आहेत बघा, तेल सोडायला लागलेला आहे मसाले. तर यावेळेला आपण हे मेथी जे धुवून चिरून घेतलेली होती बारीक ते आपण टाकून घेणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता हे भाजी आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायची आहे, याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही. त्या मसाल्यांमध्ये तिखट मीठ वगैरे याचं पाणी सुटलेलं असतं, याच्यामध्येच आपली भाजी छान नरम होते. तर चांगली खाली बसेपर्यंत आपल्याला आणि भाजीचा कलर चेंज होईपर्यंत शिजवून घ्यायची.
हे दाखवू का?
तर बघा आपली मेथी पण आता छान 1-2 मिनिट झाले तेलावर परतून घेतली आहे मसाल्यांमध्ये. तर कलर पण बदललेला आहे आणि कमी पण झालेली आहे, शिजलेली आहे. तर आता आपण डाळ बघू शिजली का. बघा एकदम मस्त अशी आपल्याला जशी पाहिजे तशी अशी डाळ एकदम शिजलेली आहे. कारण जास्त पण आपल्याला शिजवून घ्यायची नाही, हे असं थोडंसं दिसलीच पाहिजे अशी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची. तर आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे डाळ. मुगाची डाळ नसेल तर तुम्ही थिकनेससाठी ह्याची डाळ वापरू शकता, मसूरची वगैरे, कारण चण्याच्या डाळीने एवढा एकदम असं घट्टसरपणा येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं मसूर किंवा मूग डाळ वापरायची आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी गरम टाकणार आहे कुकर विसरून. तर हे पाणी टाकून आपण हे अशा पद्धतीने केलेले आहे. मस्त एकदम असं भातावर किंवा चपाती भाकरीसोबत खायला येण्यासारखे आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर आपण परत हिला मंद गॅसवर 5 मिनिट शिजू देणार आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे आता. तर 5 मिनिटानंतर बघू. तर हे 5 मिनिट झालेलं आहे. तर आपण आता हे बाजूला ठेवून देऊ आणि तडक्याची तयारी करणार आहे. याला आपण तडका देणार आहे. तर हे तडका पॅन ठेवलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचं आहे, शुद्ध तूप आहे. आपलं चांगलं गरम झालेलं आहे. चेक करायचं थोडंसं जिरे टाकून.
तर आता याच्यामध्ये आपल्याला तडक्यासाठी जिरे टाकायचे आहेत आणि चिमूटभर हिंग टाकायचं आहे. आणि नंतर आपण लसूण टाकणार आहेत, चॉप करून घेतलेला आहे. लसूण छान असा सोनेरी होऊ द्यायचे आणि तडका मिरची पण टाकायची. तुपाच्या तडक्यामुळे एकदम छान आपली भाजीला चव येणार आहे, तर तूप वापरा नक्की. तर बघा कलर आता असा छान सोनेरी झालेला आहे. तर गॅस बंद करते. तर कलरसाठी आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी टाकायची आहे. आणि लगेच आपल्याला हे याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे तडका. आणि झाकून ठेवते. तर बघा एकदम हॉटेल स्टाईल आपली अशी डाळमेथी एकदम छान तयार झालेली आहे. आणि याचं हे पण बघा टेक्स्चर वगैरे कसं आलेलं आहे, एकदम सुंदर दिसते. नक्की अशी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला समजणार आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी काही पैसे लागत नाहीत, पण फक्त काही पब्लिक फक्त व्हिडिओ असंच बघतात, सबस्क्राईब करत नाहीत. तुमचाही थोडासा मला सपोर्ट असेल तर मला पण थोडंसं असं उत्साहित होते मी पण काही रेसिपी वगैरे नवीन नवीन करण्यासाठी. तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.